नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 8 जुलै सोमवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. आषाढी यात्रेच्या निमित्ताने भाविकांची गर्दी वाढती आहे. लांब रांगा लागत असून आलेल्या भाविकांना लवकर दर्शन घेता यावे असे नियोजन मंदिर समितीने केले आहे. या दरम्यान आता आषाढी यात्रेनिमित्ताने विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी असलेले VIP दर्शन आता बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे भाविकांची दर्शन रांग लवकर पुढे सरकणार आहे. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली NDA सरकार या महिन्यात पूर्ण अर्थसंकल्प सादर करणार आहे. या अर्थसंकल्पात प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि आयुष्मान भारत योजनेबाबत सरकार काही मोठ्या घोषणा करण्याची शक्यता आहे. मीडिया रिपोर्टनुसार केंद्र सरकार आयुष्मान भारत योजनेअंतर्गत मिळणाऱ्या विम्याची रक्कम दुप्पट करणार आहे. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात महिलांसाठी मोठी घोषणा केली आहे. सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना महिन्याला 1500 रुपये देण्यात येणार आहेत. दरम्यान या योजनेवरून राज्याच्या राजकारणात अनेक दावे प्रतिदावे केले जात असताना या योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात मनसेचे नेते प्रकाश महाजन यांच्या पाठोपाठ आता विश्व हिंदू परिषदेने देखील नवी मागणी केली आहे. ज्यांना 2 पत्नी आणि 2पेक्षा जास्त अपत्ये आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ देऊ नये अशी मागणी विश्व हिंदू परिषदेचे मुंबई गोवा प्रदेश प्रमुख गोविंद शेंडे यांनी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ऊर्जा विभागाच्या अधिपत्याखाली असलेल्या महावितरण, महानिर्मिती आणि महापारेषण या वीज कंपन्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या मूळ वेतनात 19% आणि सर्व भत्त्यांमध्ये 25% वाढ देण्यात येत असल्याची माहिती उपमुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता असून येत्या 10 जुलैपर्यंत पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भासह कोकणातही पावसाचा जोर वाढणार असून काही जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट तर काही जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भासह कोकणात पुढील 5 दिवस मुसळधार पावसाचा इशारा भारतीय हवामान खात्याने दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. येत्या 13 जुलैपर्यंत आरक्षण द्या, अन्यथा राज्यातील सर्वच्या सर्व 288 मतदारसंघात उमेदवार उभे करून महायुतीचे सरकार पाडू असा सनसनीत इशारा मनोज जरांगे पाटील यांनी रविवारी दिला. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात रविवारी सायंकाळी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची जोरदार सभा झाली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. या सरकारकडे देण्यासारखं काहीही नाही, फक्त जुमलेबाजी करत असल्याची टीका शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे. हे सरकार जातीजातीमध्ये भांडण लावण्याचे काम करत असल्याचे ठाकरे म्हणाले. सर्व समाजातील जनतेला मी विनंती करतो की आपापसात भांडण करू नका. तुमच्या सर्वांचा न्याय्य मागण्यांबरोबर मी असल्याचे ठाकरे म्हणाले. दरम्यान उद्याच्या सर्वपक्षीय बैठकीत आरक्षणाच्या संदर्भात सर्वसामान्य तोडगा काढा, मी आज तुम्हाला जाहीर पाठिंबा देतो, असेही उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. मनोज जरांगे पाटलांना बोलवा, लक्ष्मण हाकेंना बोलवा, त्यांना सांगा खरंच आरक्षण मिळते का, त्यांच्या जीवाशी का खेळता, असेही उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एक मोठी बातमी समोर आली आहे. गेल्या काही महिन्यांपासून मराठा नेते मनोज जरांगे पाटील जी मागणी करत होते ती लवकरच पूर्ण होणार आहे. राज्य सरकार लवकरात लवकर सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढणार, अशी माहिती राज्यातील मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी ही माहिती दिली आहे.